चल चल चल.
साहेब, बीडच्या प्रकरणावरनं जे आहे राज्यभरात जे आहे आंदोलनं होत आहेत, मराठा समाज एक एक एकत्रीकरण होऊन ओबीसी समाजाला कुठेतरी टार्गेट केलं जात आहे का आणि धनंजय मुंडे यांना देखील टार्गेट केलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, आता परभणीचा जो मोर्चा झाला तो मोर्चा म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी झालेला मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये आलेले होते की ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती निषेधार्थ आहे, असा खून कोणाचाही झाला नाही पाहिजे, त्याबद्दल आमची सर्व ओबीसी समाजाची किंवा सर्वच समाजाने त्याचा निषेध केलेला आहे आणि आम्ही वेळोवेळी निषेध केलेला आहे. अशा प्रवृत्तीचा निषेध केलाच पाहिजे, असं परत कधी व्हायला नाही पाहिजे, यासाठी हे मोर्चे निघतात. त्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक गोळा होत आहेत, संवेदनाला त्यांच्याकडे आहेत म्हणून ही सगळी लोक तिकडं गोळा होतात. आणि त्याच ठिकाणी परत परभणीमध्ये जे परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान शिल्प होतं ते शिल्प तोडलेलाचाही राग सगळ्याच्या मनात होता. त्यामुळं सर्व समाजाचे दलित असतील, मुस्लिम असतील, मागासवर्गीय असतील, ओबीसी असतील, ही सर्व लोक त्या ठिकाणी आलेली होती आणि त्या सर्व लोकांचा फायदा घेऊन हे मराठा समाजातली जी लोक जातीवाद निर्माण करायला लागलेत तर हे याचा फायदा घेण्याचा जो उद्योग चालवला आहे ह्या लोकांनी, तर हे बरोबर नाही आहे. कारण आपण बघितलं तर खोपर्डीची जी मुलीची हत्या झालेली होती आणि त्याच्यामुळं भावनिक होऊन लोक त्या ठिकाणी एकत्र होत होती आणि त्याचा मग फायदा घेऊन परत त्यांनी तिथं या मराठा समाजाने मोठे मोठे मोर्चे काढून त्याच्यामध्ये आरक्षणाचा विषय काढला. तर तसाच असा काही नाही काय हा इमोशनल फायदा घेण्याचा जो प्रकार आहे तो वेळोवेळी ह्या महाराष्ट्रामध्ये होतोय. आणि हा मराठा मराठा समाज हा जो आहे तो दादागिरी करून जे भटके आहेत, मागासवर्गीय आहेत किंवा अल्पसंख्याक आहेत यांच्यावर वर्चस्व गाजवण्याचा हा प्रकार येन केन प्रकारे तो माणूस वारलेला आहे आणि वारलेल्या माणसाच्या पुढे संवेदना कशा पाहिजेत, बोललं कसं पाहिजे, काय बोललं पाहिजे ह्याचं काय तारतम्य नाही. कुणी उठायचं, काय पण मागणी करायची, त्याला काय कायदा नाही किंवा त्याला कुठली अभ्यास नाही. चार चार वेळा निवडून आलेला तो धस जो आहे तो कोणतीही भाषा बोलतोय, अक्का अक्का काका काय म्हणतो म्हणतो आणि परत नावं घेतो. आणि मग नावं घ्यायची तर घे ना, काय असेल ते सरकार बघेल, तो पण सरकारमध्ये आहे, मग सरकारमध्ये असताना हे कसं काय बोलतो, हे चुकीचं आहे. कारण इथं सरकार आहे, मुख्यमंत्री त्यांचाच आहे, गृहमंत्री त्यांचाच आहे आणि तेवढं असताना मग हे सभेमध्ये मोठ्या मोठ्या मागण्या करतो. जा ना मग तिकडं मुख्यमंत्र्याकडे मागणी करून काय करायचं ते कर ना, कायदेशीर काय असेल ते बघितलं पाहिजे. तर अशा जे मागण्या करतात हे जे करतात ते सुरेश धस सुद्धा काय काय ते धुतल्या तांदळासारखे नाहीत. सुरेश धसच्या सुद्धा गांडीखाली भरपूर आमदार आहे, त्यांनी सुद्धा भरपूर आमदार केले, कारनामे केलेले आहेत, एक एक कारनामे त्याचे सुद्धा पुढं यायला लागलेले आहेत. तर त्यांनी सुद्धा संविधानाच्या चौकटीत राहून बोललं पाहिजे, संविधानाच्या चौकटीत राहून आपलं जे मोर्चा आहे ते काढला पाहिजे आणि त्या ठिकाणी निषेध नोंदवला पाहिजे, असं माझं मत आहे.
धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असं देखील एक वक्तव्य केलेलं आहे. राज्यभरात त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. ओबीसी समाज कुठेतरी नाराजगी व्यक्त करत आहे. काय वाटतं तुम्हाला, धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, एका मंत्र्याला असं म्हटलं जात आहे?
हे मराठा समाजाने लक्षात ठेवलं पाहिजे, कारण ओबीसी समाज सुद्धा इथं साठ टक्के आहे, मागासवर्गीय जो आहे तो पंधरा टक्के आहे, आदिवासी साठ टक्के आहे आणि पुन्हा अल्पसंख्याक आहे. ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक आम्ही असताना सुद्धा आम्ही त्यांना त्यांच्या विश्वास ठेवून, आपण थोरला भाव आहे, थोरल्या भावाला आम्ही विश्वास ठेवून आतापर्यंत राज्यकर्ते बनवलेला आहे. आणि राज्यकर्ते बनवलेला आहे म्हणजे काय, त्याने काय पण करायचं, काय पण बोलायचं, हा काय हा काय त्याला अधिकार आहे? मी याला फिरू देणार नाही, मी त्याला फिरू देणार नाही, हा असं नाही चालू देणार. ओबीसी एवढा काय डळमळीत नाही, लक्षात ठेवा. ओबीसी जरी रस्त्यावर येत नसला तर आता इथनं पुढे रस्त्यावर येईल. मग त्यावेळेला ही जाती जातीत बोलण्याचा जो कार्यक्रम चालू केला आहे ही कोणाची तर सुपारी घेऊन बोलण्याचं बंद करावं असं माझं म्हणणं आहे. कारण प्रत्येक वेळेला कुठल्याही घटनेला हा जातीवर कसा काय बोलतो? सगळ्या जातीचे लोक आहेत ना तिथं, मोपा ना तिथं, बघा ना सगळे कोण कोण तिथं आलेले आहेत, त्यांचे परीक्षण करा आणि मग बोला. सगळ्या माणसांनी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी लोक आलेले आहेत, ते त्यांना संवेदनशील म्हणून त्या मोर्चात लोक सामील होतात आणि तो जातीवर बोलतो, हे चुकीचं आहे, निषेधार्थ आहे.
बेस्ट थांबा आता तसंच
तसं नाही.
तू उमटत आहे. तर ओबीसी समाज कुठेतरी एक नाराजी व्यक्त करत आहे. धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असं देखील एका भाषणामध्ये जरांगे यांनी म्हटलं आहे. तर काय काय सांगाल तुम्ही, म्हणजे मनोज जरांगे यांनी रस्त्यावर फिरू देणार नाही असं म्हटलं आहे. तिकडं म्हणजे राज्यभरात जे आहे बीड प्रकरणावरनं जे आहे वेगवेगळे मोर्चे निघत आहेत. जिल्हा आज पुण्यामध्ये झालेला आहे, काल परभणीमध्ये झाला होता. तर कुठेतरी ओबीसी समाजाला टार्गेट केलं जात आहे.
नाही, आपले जे संतोष देशमुख जे आहेत त्यांचा जो निर्घृण हत्या झालेली आहे ती निषेधार्थ आहे आणि त्या हत्येमध्ये जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे समाज एकत्र होतो आणि तिथं सर्व समाज एकत्र होतात आणि सर्व समाज एकत्र झाल्यानंतर ह्यांना जातीवर बोलायचं फावतं आणि मग जातीवर बोलून मग संविधान त्यांना मान्य नाही, सरकार मान्य नाही, कायदा मान्य नाही आणि बिगर कायदेशीर काही पण बोलायचं, मी याला फिरू देणार नाही, मी त्याला फिरू देणार नाही, मी असं करतो, मी तसं करतो, घरात घुसून मारतो. इथं काय सरकार बिरकार आहे का नाही काय? हा काय इथं काय मोगलाय लागले का काय? असं होणार नाही. ओबीसी समाज जागृत आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा पंढरपूरमध्ये या जरांग्याच्या आंदोलनामुळं आमचा एक विलास क्षीरसागर म्हणायचा जो मुलगा आहे, अपंग मुलगा, त्याचा खून केला होता. मग त्याचा खून केला तर त्याच्यावर मी केस टाकलेलीच आहे. तर असे ह्यांचे सुद्धा कारनामे जे आहेत ना, ते मराठा समाजाच्या लोकांनी सुद्धा बरेच खून केलेले आहेत तिथं. मराठा समाजाचे सुद्धा लोक हे इथं भरपूर आहेत. ते जरांगे काय असेल किंवा अंजली दमानी असेल, हे सगळी सुपारी बहादर आहेत सगळे. आणि सुपारी बहादर हे सगळ्यांच्या कायदा हातात घेऊन काय पण जातीवर बोलतात, काय पण जातीवर बोलण्याचा जो प्रकार चालू केलेला आहे. अंजली दमानी सुद्धा ते म्हणते सगळे वंजारीचे माणसं भरलेत. हे काय वंजारी समाजाचा कायदा होता का कुठं? इथं सरकार नव्हतं का? सरकार मस्त मराठा समाजाचं पंचावन्न वर्ष सरकार होतं ना, मग त्यावेळेला त्यांनी काय त्यांची माणसं भरली नाहीत का? आम्ही म्हणायचं का त्यांचीच माणसं सगळे आहेत? असं नसतंय. कायद्यानं किंवा शिक्षणानं जे मोठे होतात, माणूस जन्माने मोठा मोठा होत नाही, तो शिक्षणाने मोठा होतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिले आहेत. मग शिक्षणाने मोठा झालेला माणूस, कष्टाने मोठा झालेला माणूस, आणि तो मोठा झालेला माणूस कुठल्या पदावर गेला तर त्या पदावर गेल्यानंतर ह्या अंजली दमानेनं जो प्रकार केलेला आहे, दोन तीन दिवस झालं इतके वंजारी आले आहेत, इतकं हे ओबीसी आले आहेत, एका समाजाचे आहेत, हे सगळं निंदनीय आहे. आणि अंजली दमाने जे आहे ना ती ओबीसीच्या द्वेष्टी आहे. ओबीसीच्या विरोधात प्रत्येक वेळेला मागं भुजबळ साहेबाच्या मागं लागले, आता मुंडे साहेबाच्या मागं लागले. कुठेही प्रकरण झाले का सरकार बिरकार आहे का नाही? काय प्रकरण झालं का येते आणि तिथं मुक्काम टोकून हे झालं ते झालं, सरकार करेल ना, सरकार चौकशी करेल, जे दोषी असेल त्याला दोषीला सजा देईल. या जरांगे असेल किंवा धस असेल यांनी कायदा हातात घेऊ नये. जर कायदा हातात घ्यायचा जर प्रयत्न केला तर पुढच्या काळामध्ये आता जी विधानसभेमध्ये मराठा समाजाचे गट झालेले आहे, पन्नास आमदार कमी झालेले आहेत, आता पहिले चाळीस होते, आता ऐंशी झालेले आहेत. पुढच्या वेळेला सगळे आमची सत्ता येईल त्यावेळेला मग बघा, मग तुम्हाला पण त्या पद्धतीने आम्हाला बोलावं लागेल. आमचं जे आहे महात्मा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे आम्ही लोक आहोत, ओबीसीचे लोक कष्टकरी आहोत. आम्ही कष्ट करतो म्हणून तुम्ही बसून खाता, आईत आईत खावा आहे तुम्ही. आम्ही कष्ट करतो, आम्ही भारत नेशन आहे, आम्ही भारत निर्माण करणारे लोक आहोत. आणि आमच्या लोकांवर जर तुम्ही अन्याय कराल, आमचे लोक ते ऊस तोडीला जातात. सगळे ऊस तोडीला लोक जाणारी, तिथं कष्टाने कमवणारी लोक आहेत. बघा ना, आमचा तेरा तालुक्याचा जो माणदेश हा भूमी आहे, त्या माणदेश भूमीमध्ये सर्व देशी धडूले लोक गेले आहेत, परंतु कोणी सोन्याचा करतोय, कोणी चांदीचा करतोय, त्या ठिकाणी सोने गांधा गाळाचा धंदा करतोय आणि स्वतःच्या हिमतीवर कमवून ते मोठे झालेले लोक आहेत. तसेच हे वंजारी समाज सुद्धा ऊस तुडीला जाऊन त्यांनी प्रत्येकाने आपली आपली प्रगती केलेली आहे आणि त्या प्रगतीवर हे लोक जळतात. हे जळकुकडी लोक आहेत. हा मराठा समाजानं सुद्धा आईत खाल्लेला आतापर्यंत सगळे यांना सरकारने आतापर्यंत सत्ता दिली, मालमत्ता दिली, हे जात दांडगे, धन दांडगे, सत्ता दांडगे हे सगळे असताना सुद्धा आमच्यावर अन्याय काय करताय? अहो कुणी केला असेल, कोण काय केला असेल तर तो खून काय जातीवर होत नाही. तो कुठल्या कारणानं झाला, काय कारणानं झाला, त्याचा तपास करणे वगैरे ह्या यंत्रणा आहेत. त्या यंत्रणेमध्ये ज्या ज्याच्या तपासामध्ये जे दोषी येतील त्यांना अटक होईल, त्यांना सजा होईल आणि सजा झाली पाहिजे, कायद्यानं कोणी सुटणार नाही. तर तुम्ही
नाही, फाशी भर चौकात फाशी द्या म्हणतात.
अहो भर चाकात फाशी द्यायला काय, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान आहे, ते काय जरांग्याच्या कोणी ह्यानं काढलेलं संविधान नाहीये, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे ना, हे जरांग्याची भाषा कुठं सुद्धा चालणार नाही. जरांगेनं आता आवरून बोललं पाहिजे, समजलं पाहिजे. त्याची आता टीआरपी पाक कमी झालेला आहे. आता तुला तुझा टीआरपी कमी करायसाठी धसला उभा केलेला आहे, लक्षात ठेवतो. आता तुम्ही दोघं जण जे आहे ना, आता जातीवाद करताना जरा विचार करून करा आणि विचार करून जातीवाद करा. याच्या पुढे जातीवाद चालू देणार नाही. ओबीसीवर अन्याय झाला तर खपून येणार नाही. कायद्यानं होऊ द्या ना, कायद्यानं काय करेल तिथं मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ती घेतील निर्णय. तुम्ही काय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत का? कशाला तुम्ही इथं काय न्यायालय आहे का तुम्ही याला फाशी द्या त्याला फाशी द्या, ही काय तुमचं ते काय तालिबान आहे का इथं?
धस यांच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही? कारण त्यांनी भाजपचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, विधानसभेत देखील त्यांनी हा विषय मुद्दा लावून धरला होता. त्यानंतर विधान अधिवेशन संपल्यानंतर देखील त्यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि प्रत्येक मोर्चामध्ये धस यांचा म्हणजे आक्रमकपणा दिसून येत आहे. तर धस यांच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
नाही, धस तर काय धुतल्या तांदळासारखा नाहीये. धसचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. धसनं सुद्धा अनेक प्रकारे अन्याय केलेला आहे. आमच्या पारधी ज्या समाजावर अन्याय केलेला आहे, अनेक ठिकाणी त्याचे अन्यायाचे प्रकरण आहेत. तो काय धुतल्या तांदळासारखा नाही, तो सुद्धा रेशनचा तांदूळ आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि धस जो आहे तो जरांगेची जागा घ्यायचं बघतोय की कुठल्या तरी कारणानं समाज गोळा होतोय, समाज एकत्र होतोय, इमोशनल कार्यक्रम असतो. इमोशनल कार्यक्रमामध्ये आता जरांगेची जागा जो आहे तो धस घ्यायला बघतोय, कारण त्याला चार वेळा तो निवडून आला तरी त्याला मंत्री केलेला नाही, मंत्री केलेला नाही आणि दोन मंत्री एकाच घरातली ह्या जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. म्हणून त्याच्यामुळं त्याला ते त्याचं मंत्रीपद जे आहे ते बघवत नाही, त्याला ओबीसीची प्रगती त्याला बघवत नाही. तर त्यामुळं त्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा धोंडे म्हणणार आमचा जो माळी समाजाचा माणूस उभा होता, म्हणून तो ओबीसी द्वेष्टा झालेला आहे आणि त्याला सुद्धा निवडून दिलेला आहे, ओबीसीने निवडून दिलेला आहे. ओबीसीच्या माणसांनी तिथं त्या ठिकाणी मतदान त्याला केलेलं आहे. त्याशिवाय या नुसत्या मराठा समाजावर निवडून होतो का? मराठा समाजाचे किती मत आहेत तिथं, त्याला पडलेली मतं किती आणि मराठा समाज किती आणि किती टक्के मतदान झालं हे बघा.
त्याच्यावर त्यांनी निवडून आल्यानंतर सर्व धर्म समभाव ठेवला पाहिजे, सर्वांना सारखं लेखलं पाहिजे, हा जातीवाद करायचं बंद केलं पाहिजे. जातीवर बोलू नका, तुम्ही कायदेशीर बोला, कायद्याने बोला.
तर आता अजून हे मोर्चे वाढणार आहेत महाराष्ट्र राज्यभर. आता पुण्यामध्ये आज झालं, त्यानंतर अजून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. मग आता हे सगळ्या परिस्थितीकडे कसं गंभीर होत चालली आहे, दिवसेंदिवस परिस्थिती गंभीर होत चालली आहे. अजून देखील एक आरोपी, संशयित आरोपी फरार आहे त्या बीडच्या संतोष देशमुख खून प्रकरणामधलं. तर म्हणजे परिस्थिती जी आहे नियंत्रणाबाहेर चालली आहे, मोर्चे मोठमोठे मोर्चे होत आहेत. तर आता काय होईल महाराष्ट्र राज्यात, असंच चालणार का?
नाही, हे चालणार नाही आणि हे कोणालाही परवडणार नाही. महाराष्ट्राला हे परवडणार नाही. महाराष्ट्रामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे, जातीवाद झाला नाही पाहिजे. आणि मोर्चे जे आहेत ते मोर्चे निघाले पाहिजेत, निषेध व्यक्त केला पाहिजे. परंतु आता जे अटक करण्याचं सत्र चालू आहे ते सापडतील किंवा कायद्यानं काय होईल त्याचा ते त्याला सजा भोगावं लागेल, त्याच्यात काय नाही आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी जर ह्याला सारखं खत पाणी खत पाणी घालत गेलं तर उलट हे बीसी ओबीसी अल्पसंख्याक मागासवर्गीय हे जागृत होत आहेत आणि जागृत झाल्यानंतर यांचं राजकारण पूर्णपणे महाराष्ट्रातलं संपून जाईल. तर त्यांनी वेळीच सावध व्हावं आणि पुन्हा पहिल्यासारखं जाती जातीमध्ये तेढ न करता आपल्या आपल्या कर्तृत्वावर मोठं व्हावं, आपल्या आपल्या कर्तृत्वानं आपलं जे काय स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजाला दावणीला बांधू नये.
तर आपल्यासोबत होते ओबीसी संघटनेचे अध्यक्ष शंकरराव लिंगे यांनी महत्त्वपूर्ण एक संदेश दिलेला आहे, सामाजिक संदेश दिलेला आहे. आणि एक शेवटी महत्त्वाची आठवण करून देतो, भोंगा न्यूज चॅनलला अगर सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा. इरफान शेख, सोलापूर.
धन्यवाद.